भरपूर कबूतर आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय. इथे पण आहेत. दुसरी खोली आहे मित्रांनो, यान पण भरपूर आहेत कबुतरा. कुठे कुठे साहिल कसं वाटतं रेल को गोठ्यावर
100% ना राहणार.
इतके कबूतर आहेत ना, बघून तर खूप भारी वाटलं. या साईडला आहे बघा, दिसत आहेत सर्व उडाणाचे आहेत, तर भरपूर आहेत. नमस्कार मित्रांनो, कसे आहेत? तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आजची व्हिडिओ खूप भारी होणार आहे, शेवटपर्यंत बघत राहा. तर वाजले संध्याकाळचे 7, तर आपण चाललो डोंबिवलीला कबूतर आणायला. मित्रांनो आपण गोट्यावरती कबूतर ठेवलेली, आता कालच म्हणजे 2 आणलेली नवीन, ती कालच्या व्हिडिओत कोणी बघितलं असेल तर जाऊन नक्की बघा. ते आणले ते पण पळाले मित्रांनो, कुठे गेले माहीत नाही, पण आपण हार नाही म्हणत. आता अजून परत नवीन कबूतर आणायला चाललोय, तर डोंबिवलीला चाललोय. आपल्यासोबत आहे साहिल, कुणाल आणि आयुष आहे, चौघजण आपण चाललोय कबूतर आणा. जर कोण नवीन आला असेल चॅनलवरती सबस्क्राईब नक्की करा. आजची व्हिडिओ कंटिन्यू बघा, खूप सारी मजा येणार आहे आणि कोणती कोणती कबूतर घेणार आहे ते पण बघायला भेटणार आहे या व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, let's go, जाऊया.
होणार पण नाही तो सगळे उरतात.
बंदी नाही ये, 5 कबूतर आहेत.
सातशे गोष्टी लई टायमाला त्या टायमाला.
बघून दे, चिली बिली पांढरा मांढरा
ते ना ग दोन त्यांना ना निकरा
शिवा देतं का रे? पेट्रोल किती टाकला आले?
पेट्रोल आणि रास गाडीची कंडिशन बघा, 10 दिवसात पेट्रोल टाकू आम्ही.
फुल का कंडिशन ओके वाटतं ना? चला वरती चाललो मित्रांनो, फायनली पोचलोय आपण. हे बघा बिल्डिंग ही ना, चोरूच वाटतं आपण असं. हे किती वरती पाय दुखलं. हे खड्ड्यान पारलो ना कबूतर राहतील इथंच. हे बस रे, हे किती वरती पाय दुखलं. कबुतरा मागान परत वाटतं चढता चढता. हे किती मधली बघता तर परल्या वर्ष घालते
कुल्याचा चुरा झाली माझी.
कुणालचे. हे बस कर आयुष, जमलो मी. आवरा वरती त्याच वाटतं. फायनली पोचलोय वरती, दुखत बिकत पुन्हा इकडे के झालेले. चला रे कबुतरा काटा मोरला. कुठेच कबुतरा
आम्ही इकडे
दमलो मी मित्रांनो, पासने पासने झालं, 2 मिनिटं झाला. ही कबुतर रात्री उडतान हे परलाय कालती एक कबूतर खालती पडले मित्रांनो. हे बघा उडानाचे आहेत. ते पत्रावर गेले. हे एक कबूतर खालती पडला, एक कबूतर खालती पडला उन्हात. तेव्हा इथे काय ते रात्री पण उडतात बाई, पत्रावर गेलं. नाईटला उडतात नाही कबुतरा. इथे आतमध्ये आहेत बरेच. हे बघा इथं अंडा आहे, नाही एक पिल्लू पण आहे. हे बघा
कामासाठी सगळे अंडे टाकले.
बरीच आहे त्यान कबुतरा. हे बघा
बच्चे बारे घेतला नाही तर दिले असते ते.
येणार आहे का मादे?
मादे
मादे का नाही येणार.
वाईट अखी
तिकडे चला ना.
किती वाईट आहेत बघ.
ही कुठे राहायची मग?
इथे पिना मला टाइम नाही ना मला.
किरण ना तुमच्या?
साहिल कसं वाटतं रेल को गोट्यावर?
100% ना राहणार.
बघ ना मांदी पकडून ठेव. पकड ना माझ्या हातात माकड. अरे पकड ना माकड माझ्या हातात म्हणून. वाईट आहे. सक्सेस होता.
बच्चे नेता का?
बच्चे नको, बच्चे बारक.
आधी आले तर जाम इथं खाली बेडरूम भरलेला आहे.
कुठे बच्चे आहेत?
आधी आले असतं तर
हा लय बारीक आहेत ते.
हे चॉकलेट आहे का?
कुठे ते पडला तर खालती ऐक सक्कन गाय
नको, लय बारका. त्याच ना
ते आवडलं ते. हे दोन्ही तो दोन्ही साईडला
ते बारक बच्चे.
चॉकलेटी नाव आहे.
असंच एक माझ्या होतं यांचाच हेच जोडलं मी आला.
कुठे बसले बघा. जाऊन ते झालं वरती पत्रा जाईल परत. अजून आतमध्ये कबूतर दाखवतो तुम्हाला.
इथून बघा जरा ते इकडे भेटतं बघा.
नाही जाळी पूर्ण नाही.
कुठे आहेत रे कबूतरा?
तिकडे नाही,
ती तिकडे
मग
तिकडे चला.
काटा
खालती का
खाली नाही.
इथे रूम का? चल रे आतमध्ये जाईल. दोन ढकले ना वाईट. फ्लॅश आलाय फ्लॅश.
थोडे दिवसात नाही, 5, 10, 12 दिवस.
तर मित्रांनो आपण चालू आता दुसऱ्या ठिकाणी कबूतर आहेत तर तिथे चाललोय. इथून दोन कबूतर घेतल्यात. हे बघा कसे गँग निघला आहे. कुत्र्यांना घाबरतो ने. ये बाबो कुत्रा बघतो डोले चमकतात. हे नको र ये बाबा. हो आयुष बोलला तर कुत्रा असेल. कबूतर का मित्रांनो भरपूर कबूतर आहेत. तर आतमध्ये जाऊया, तुम्हाला दाखवतो. दोघेच भाऊ शांती आधीच घाबरता आम्ही. ही इथे का
दशा काय ते
इथे पण काहीतरी
इकडे बघ.
ही आणख पाण्यान कुत्रा वित्रा असेल. ये इथून कुत्रा, तिथं बदक आहेत वाटतं. इथून कुत्रा म्हणा, दोन पावलं लांब राहून दे. बघूया आतमध्ये.
ती माझी
तुमच्या घरात का बनारसी माझ्या आले
बनारसी नाही आता याच्यातून तो नाच बघा वाघमोड्या दिलेला मी.
त्याला नरदा
मुक्तीनगर बघा मित्रांनो, ब्लॅक मध्ये आतमध्ये घुसलं नाही बाई.
कुत्रा
या साईडला फायटर कोंबड्या आहेत. हे बघा नेट टर्की मध्ये इथे दिसत असेल. ते गेले तिकडे. हे दरवाजा लावू ना यो, काय दरवाजा लावून. भरपूर कबूतर आहेत मित्रांनो, तुम्हाला दाखवतोय. इथे पण आहेत.
पकडले मी साईडवर तिकडं
हे बघा
कुठले भिवंडी
भिवंडीला ती
या साईडला ही दुसरी खोली आहे मित्रांनो. यान पण भरपूर आहेत कबूतर. हे कुठे कुठे चढले ते साईडला पण आहेत.
याची असते ते ऐकलं
ते याच्यावरून दाखवतो तुम्हाला.
ना अंडे बच्चे फक्त त्यांना, दुसरं काही नाही.
हा असे उडून पाहिजे
इथे पिल्ल पण आहेत. हे बघा,
तो नर ओळखला का?
आले का मस्त
हे बघा,
बच्चे आहेत त्यातच होता त्यांचंच होता.
याला का म्हणले.
पंखा दिला
इथे पण एक जोडी आहे उडानाचे सर्व कबूतर. हे बघा याच्यान पिल्लू आहे छोटा.
हे इथे बाजूला
एक आहे का दोन आहे, एक अंडा एक पिल्लू आहे.
ये निघाल
इथे पण आहे. हे बघा या साईडला पण आहेत.
कोणत्या ठेव
नको आता ही काढा, ही फक्त ही बच्चे काढायचे.
ही बघा मित्रांनो कबूतर, भरपूर कबूतर आहे भरपूर.
ही उडवलेली आहेत बाकी, ही सगळी उडवलेली बाकी ते.
मग सर्व दाखवत आहे. या साईडला बघा जोडी आहे.
अहो 1000 रुपये परने आणलेत ती, त्यांनी अर्धे विकली खालून.
इथे इकडे बघा खालती पण आहेत, दिसत असतील. इथे पिल्लू आहे एक.
बच्चे वाढून घेतले म्हणून या गेला पुरा खाली होता खुशीने.
हे बघा भारी वाटतंय बघायला. इथे एक जोडी आहे. ते काय ना समोर बघा
तो सारंगपुरी
भरपूर कबूतर दिसतात मित्रांनो.
माझी
आपल्याला गाणं तेव्हा तुमच्या मानते
कशी माझी आहे ना लाल,
कसे जाणार
चॉकलेट
ती लाल माझी मापा होती, ती नेली बच्चे काढा
पिल्लू बसलाय शांत.
द्याल तुम्हाला तिचा बाप पोराला उडवण
उडवायला इथंच मी आता तिकडे ती उडणारी माहिती आहे ना, ती 2 घंटे 3 घंटे उडते. ही याच्याकडे 12-12 घंटे उडणारी, संध्याकाळी बसणारी कबूतर
सारंगपुरी मी लांबून लावू का माझे?
ती ना
हा
लांब लावा, लांबून लावा तर बच्चे बाहेर आणि उडवा.
तिला लागलेला मस्त आता अशी नव्हती माझ्या, अशी होती अशी होती.
ती जोडीच असते ती माझी आहे.
मित्रांनो बघितलं असतील भरपूर कबूतर आहेत. तर आता सध्या तर विकायला एक पण नाही वाटतंय. तर इतके कबूतर आहेत ना, बघून तर खूप भारी वाटलं. या साईडला आहे बघा दिसत असतील सर्व उडाणाचे आहेत. तर भरपूर आहेत. तर जेव्हा विकायचे असतील तेव्हा तुम्हाला मी नक्कीच सांगणार आहे. तर आपण आता चाललोय, दोन कबूतर घेतलेत आपण पण. तर चाललोय आता आपण घरी इथून. लागलं धरा.
चल कुणाल.
ये, चल, चल. मागे येतं आपले चावाचा याचा. तर चला, तर समोरच भाजी होते. कबूतर बघून खूप भारी वाटलं आणि तुम्हाला भेटून पण नक्की 100% येऊ.
या परत.
तुम्ही पण या कधीतरी आमच्या घरी.
हो ना,
तर भारी वाटलं तुम्हाला भेटून.
परत या नेक्स्ट टाइम आल्या अजून देतो कबूतर तुम्हाला.
हा चालेल. तर 2 कबूतर दिल्यात आपल्याला, व्हाईट मध्ये आहेत.
खाली बस, खाली बस, खाली खाली बस,
तर चला मित्रांनो, आता आपण चाललोय घरी. अरे तुमचा नाकणार, तुम्ही घरच्यांचा नाकत मध्ये कुत्री का तुमचा हाकतील.
खाली बस, चाव.
जय चावा. तर चला मित्रांनो, जाऊया.